स्त्रीबीजाच्या भोवती पंच्याहत्तर हजार ते एक लाख शुक्राणू सोडतो.
एम्ब्रियोलॉजिस्टचा रोल काय असतो?
कॅन्सरचं डिटेक्शन होतं किंवा त्या ट्रीटमेंट जेव्हा आपण घ्यायला जातो तर ह्या रेडिएशन्स आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपले गॅमेट्स हॅम्पर होऊ शकतात आणि गर्भाशयामध्ये गर्भ सामावून घेण्याची क्षमताही आपण वाढवू शकतो.
हम्म. गर्भ बनवला तर हा गर्भ कोणत्या दिवशी स्त्रीच्या गर्भाशयाच्या पिशवीमध्ये टाकला पाहिजे? काय त्याच्या स्टेजेस असतात?
हातामध्ये बाळ येण्याचं चान्सेस त्या केसेसमध्ये जास्त वाढतात.
जेव्हा निसर्ग नाकार देतं तेव्हा विज्ञान आपल्याला आशा देतं आणि या आशेचं नाव आहे ते म्हणजे I V F. आज एक खास दिवस आहे आणि या खास दिवशी आपण एक पॉडकास्ट घेतोय, तो का तर आज आहे जागतिक I V F day आणि त्याचबरोबर जागतिक एम्ब्रियोलॉजिस्ट डे. आज या Chala Boluyaच्या आपल्या पॉडकास्टमध्ये मग बोलायचं कुणाशी, तर ज्यांना या क्षेत्रामधलं नॉलेज आहे, ज्यांनी आतापर्यंत पंधरा वर्षामध्ये पंधरा हजारापेक्षा जास्त जोडप्यांना आई बाबा बनण्याचं सुख दिलं, ते म्हणजे डॉक्टर निखिल गोसावी. नमस्कार सर.
नमस्कार.
आज या पॉडकास्टमध्ये सर तुमचं स्वागत आहे. आई बनणं हे प्रत्येक स्त्रीचं स्वप्न असतं, पण ते स्वप्न काही कारणास्तव होऊ शकत नाही आणि हे जर नाही झालं तर तिला भावनिक, शारीरिक, सामाजिक आणि ह्या सगळ्याच तणावातून जावं लागतं.
स्वप्न. बरोबर.
आणि त्यावेळेस तुम्ही तुमचा रोल प्ले करता, तो म्हणजे तुम्ही बॅकबोन बनता त्या स्त्रीचा, त्या पुरुषाचा आणि त्या कुटुंबाचा. तर सुरुवात अशी करू सर की तुमची याकडे बघण्याची जर्नी कशी स्टार्ट झाली, का एम्ब्रियोलॉजिस्ट व्हावंसं वाटलं?
जेव्हा आमचं शिक्षण झालं तर एम्ब्रिओलॉजी तेव्हा अशी काही मोठी फील्ड नव्हती किंवा लोकांना अवेअरनेस पण नव्हता या गोष्टीबद्दल. त्या काळामध्ये अराउंड एक दोन हजार सहा, दोन हजार सात ते दोन हजार दहामध्ये एक मोजकेच I V F centres पुण्यामध्ये होते आणि तेव्हा एम्ब्रिओलॉजीचं शिक्षण ॲज सच कुठे युनिव्हर्सिटीजमध्ये अवेलेबल नव्हतं किंवा कुठे ट्रेनिंग इन्स्टिट्यूट्स नव्हते.
हम्म.
तर मग एकदा मी असंच कॉलेजवरनं येताना जाताना एक पुणे फर्टिलिटी सेंटर याला इंट्रोड्यूस झालो आणि तिथून मग माझी I V एफची जर्नी स्टार्ट झाली. तिथे मी ॲज अ ट्रेनी एम्ब्रोलॉजिस्ट म्हणून काम केलं. तिथे मॅडमनी मला सगळ्या छोट्या छोट्या बारकाईच्या सगळ्या गोष्टी शिकवल्या आणि त्यानंतर माझा तो प्रवास तिथनं स्टार्ट झाला.
सर खूप छान सुरुवात तुम्ही सांगितलीत. I V F ही प्रक्रिया तसं पाहायला गेलं तर खूपच नाविन्यपूर्ण आहे, पण ह्या I V F प्रक्रियेमध्ये टीम असते असं म्हणतात, तर ती कोणती?
I V F हा काय फक्त एका व्यक्तीच्या वर अवलंबून राहणारा प्रश्न नाहीये किंवा एकच व्यक्ती त्यामध्ये इन्व्हॉल्व राहत नसते. I V एफमध्ये तुम्हाला एक गुड टीम ऑफ गायनेकोलॉजिस्ट लागते, एक गुड टीम ऑफ एम्ब्रोलॉजिस्ट लागते, गुड टीम ऑफ नर्सेस लागतात आणि आपला सपोर्ट स्टाफ जो काही असतो तो. आता गायनेकोलॉजिस्टचं बरेचसे I V F centres जर तुम्ही बघितले तर त्याच्यामध्ये गायनेकोलॉजिस्टच हे ॲज अ कन्सल्टंट म्हणून आपण पाहतो प्रत्येक ठिकाणी.
बरोबर आहे.
तर गायनेकोलॉजिस्टचा काय रोल असतो याच्यामध्ये? तर गायनेकोलॉजिस्ट पेशंटला कन्सल्ट करतात, त्यांचे काही तपासण्या करून घेतात, सोनोग्राफीज करून घेतात, त्याच्यामधनं त्यांना वंध्यत्वाचं निदान होतं, काय कारण असू शकतात बाबा वंध्यत्वाचे, आणि मग त्या स्त्रीचे स्त्रीबीज वाढवणं, ते स्त्रीबीज फलित करणं आणि ते स्त्रीबीज त्या स्त्रीच्या अंडाशयामधनं काढून एम्ब्रिओलॉजी लॅबला हँडओव्हर करणं, हे काम हे गायनेकोलॉजिस्टचं असतं.
हम्म.
आणि त्याच्याबरोबरच एम्ब्रिओलॉजी पण बॅकबोन असतो I V F लॅबचा, त्याला पण तितकंच वेटेज असतं. हे जे काही स्त्रीबीज आपण त्या स्त्रीच्या शरीरामधनं काढतो, हे स्त्रीबीज पुढे लॅबमध्ये त्याच्यावर प्रक्रिया केली जाते, चांगले स्त्रीबीज त्यामधनं सॉर्टिंग केलं जातं आणि पुढे जाऊन शुक्राणूबरोबर त्या स्त्रीबीजांचं निषेचन करून चांगल्या क्वालिटीचे गर्भ तयार करून ते गर्भ स्त्रीच्या गर्भाशयामध्ये प्रत्यारोपित केले जातात.
I V F प्रक्रियेमध्ये एम्ब्रिओलॉजिस्टचा रोल केव्हा येतो?
एम्ब्रिओलॉजिस्टचा रोल तसं बघायला गेलं तर फर्स्ट डे पासूनच एम्ब्रिओलॉजिस्टचा रोल असतो, कारण की जेव्हा आपल्याला त्या कपलचं सिमेन अनालिसिस टेस्ट करायचे त्या दिवसापासून ते एम्ब्रिओलॉजिस्टच करत असतो.
हम्म.
तर एम्ब्रिओलॉजिस्ट ते पुरुषाचे शुक्राणू बघूनच आपल्याला पुढे सांगतो की त्याचा प्लॅन काय डिसाईड होणार आहे, शुक्राणूचा काउंट, शुक्राणूची मोटिलिटी आणि शुक्राणूची क्वालिटी ह्याच्यावर त्या पुरुषाची किंवा त्या कपलची पुढे प्रोसिजर प्लॅन होते. शुक्राणूचा काउंट जर चांगला असेल तर आपण I V F करू शकतो, काउंट थोडा कॉम्प्रोमाइज असेल किंवा शुक्राणूची कमतरता असेल तर मग आपण इक्सी प्लॅन करू शकतो. तर हे सगळं तुमचं सिमेन अनालिसिस जेव्हा तो एम्ब्रिओलॉजिस्ट करतो त्याच दिवशी त्या एम्ब्रिओलॉजिस्टचा रोल स्टार्ट होतो तुमच्या ट्रीटमेंटमध्ये.
जसं तुम्ही सर सांगितलं की I V F आणि इक्सी हे एकच आहे का दोन आहेत का वेगळे?
I V F म्हणजे इन विट्रो फर्टिलायझेशन, ही एक असिस्टेड रिप्रोडक्टिव्ह टेक्निक आहे आणि ह्या I V एफच्या खाली नंतर ॲडव्हान्समेंट्स काय काय झाल्या ते, तर इक्सी ट्रीटमेंट आली, लेझर असिस्टेड हॅचिंग आलं, ब्लास्टोसिस्ट कल्चर आलं, हे सगळे पुढचे I V एफचे ॲडव्हान्समेंट. इन विट्रो फर्टिलायझेशन म्हणजे काय, जी प्रक्रिया शरीरात घडत नाहीये तीच प्रक्रिया आपण लॅबमध्ये घडव घडवून आणतोय, तर ते I V F आपण त्याला म्हणतो.
हम्म.
आणि I V F, ICSI हे त्याचेच पार्ट झाले पुढे ॲडव्हान्समेंट्स म्हणून.
मग इक्सी बद्दल सर थोडंसं डीप मध्ये सांगाल का की एम्ब्रिओलॉजिस्टचा रोल काय असतो?
I V F सगळ्यात आधी तर I V F आपल्याला बघायला पाहिजे.
हम्म.
I V एफमध्ये आपण काय करतो, जे काही स्त्रीबीज आपण त्या स्त्रीच्या शरीरामधनं काढतो, एका डिशमध्ये आपण एका स्त्रीबीजाच्या भोवती पंच्याहत्तर हजार ते एक लाख शुक्राणू सोडतो आणि नैसर्गिकरित्या ज्या शुक्राणूंमध्ये पोटेन्शियल आहे त्या स्त्रीबीजाच्या आतमध्ये पेनिट्रेट करायचा किंवा फर्टिलाइज करायचा, नैसर्गिकरित्या तो शुक्राणू जाऊन त्या स्त्रीबीजाला फर्टिलाइज करतो आणि पुढे त्याचं रूपांतर गर्भामध्ये होतं.
आणि तसंच जर इक्सी आपण पाहिला तर काही काही पुरुषांमध्ये शुक्राणूचा काउंट हा खूप कमी असतो किंवा हालचाल कमी असते किंवा नॉर्मल स्पर्म्स कमी असतात, किंवा असेही काही पुरुष असतात त्यांच्या इजॅक्युलेटमध्ये शुक्राणू बाहेर येत नसतात पण अंडाशयामध्ये शुक्राणू तयार होत असतात. तर मग मेल फॅक्टर इन्फर्टिलिटी जी आहे, बेसिकली मेल फॅक्टर इन्फर्टिलिटीसाठी आपण इक्सी ट्रीटमेंट यूज करतो.
हम्म.
त्यामध्ये एक चांगला शुक्राणू आपण एक इंजेक्शन निडलमध्ये सिलेक्ट करून घेतो आणि तो शुक्राणू डायरेक्टली त्या स्त्रीबीजाच्या आतमध्ये आपण सोडतो. म्हणजे हे जे काय बॅरियर्स आहे शुक्राणूमध्ये कमी कम्पिटन्सी असणं किंवा कमी फर्टिलायझेशन पोटेन्शियल असणं, हे त्याला ओव्हरकम करू शकतो.
हम्म.
तर ते झालं इंट्रासायटोप्लाझमिक स्पर्म इंजेक्शन म्हणजेच इक्सी.
आता इक्सीच्या थोडंसं आपण पुढे एक हे करूयात, ते म्हणजे काय की एम्ब्रिओलॉजिस्ट फ्रीजिंग मध्ये देखील वर्क करतात.
हो.
मग हे फ्रीजिंग आणि फ्रीजिंगचं महत्व, त्यामध्ये एम्ब्रिओलॉजिस्टचा रोल हा कसा एक्सप्लेन कराल सर?
आता I V F म्हणलं किंवा फर्टिलिटी प्रिझर्वेशन एक नवीन ट्रेंड आलाय मार्केटमध्ये.
हम्म.
जे काही यंगस्टर्स आहे, करिअर ओरिएंटेड पुरुष झाले किंवा स्त्रिया झाले, यांच्यामध्ये फर्टिलिटी प्रिझर्वेशन किंवा काही यंग एजमध्ये काही लोकांना कॅन्सरचं डिटेक्शन होतं किंवा त्या ट्रीटमेंट जेव्हा आपण घ्यायला जातो तर ह्या रेडिएशन्स आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपले गॅमेट्स हॅम्पर होऊ शकतात.
हम्म.
मग जर पुढे जाऊन आपल्याला जर आपल्याला फॅमिली बिल्ड करायची असेल तर मग त्यासाठी तुमचे गॅमेट्स पण चांगले असणं गरजेचं आहे.
हम्म.
म्हणून तुम्ही तुमचे गॅमेट्स हे फ्रीज करू शकता. आता गॅमेट्समध्ये काय काय येतं तर शुक्राणू येतात, स्त्रीबीज येतात किंवा आपण गर्भ पण फ्रीज करून ठेवू शकतो. आता काही पुरुषांमध्ये जे काही डोनर बँक्स असतात किंवा डोनर एग्स बँक्स असतात, तर ह्याच्यामध्ये हे गॅमेट्स जे असतात ते आपण minus one ninety six degree सेल्सिअसला freeze करून पुढचे एक दहा ते पंधरा वर्ष ठेवू शकतो आणि परत त्याला नॉर्मल टेम्परेचरला आणून त्यांचं आहे ते पोटेन्शियल रिटेन करून तुम्ही तुमचं रिप्रोड्यूस करू शकता किंवा फर्टाईल फर्टिलिटी तुमची वाढवू शकता.
सर खूप छान. जे आता थोडंसं टेक्निकली तुम्ही सांगायला लागलात टेम्परेचर किंवा आपण नॉर्मल टेम्परेचर आणि त्याचा उपयोग कसा करतोय, पण जे ज्यांना प्लॅनिंग करायचंय त्यांच्यासाठी हे ठीक आहे, पण ज्यांना बाळ होत नाहीये तशा केसमध्ये आपण काय सल्ला देऊ इच्छिता?
हो. आता बाळ न होणं ह्याच्यासाठी बरेचसे फॅक्टर्स असतात. तर सगळ्यात आधी दोष कुणामध्ये किंवा अडचणी कुठे कुठे आहेत सगळ्यात आधी ते बघणं खूप गरजेचं आहे.
हम्म.
जेव्हा एखादा कपल आमच्याकडे येतो तर आम्ही सगळ्यात आधी त्याचे बेसिक इन्व्हेस्टिगेशन्स करून घेतो आणि त्यांच्या वंध्यत्वाचे कारणं आम्ही नोट डाऊन करून घेतो. त्या कारणांच्या हिशोबाने आपण त्यांचा ट्रीटमेंट प्लॅन ठरवतो.
हम्म.
तर ट्रीटमेंट खूप कारणं खूप कॉम्प्लिकेटेड असेल, मल्टिपल फॅक्टर्स असतील, स्त्रीमध्ये पण दोष असेल, पुरुषामध्ये पण दोष असेल, तर मग थोडे ॲडव्हान्स ट्रीटमेंट्स आपल्याला करायचे असतात. काही काही पुरुषांमध्ये किंवा स्त्रियांमध्ये काहीच प्रॉब्लेम नसतो तरी ते वंध्यत्वाशी ग्रासलेले असतात. अशा इन्फर्टिलिटीमध्ये पण आपण काही ॲडव्हान्स ट्रीटमेंट्स यूज करून त्यांचे स्त्रीबीज काढून गर्भ तयार करून गर्भधारणा करून देऊ शकतो आपण.
जसं तुम्ही म्हटलात की गर आपण स्त्रीबीज काढले, पुरुष बीज काढले, गर्भ तयार केला, हा गर्भ चांगला का वाईट किंवा चांगला तर कसा हे कधी कळतं?
जेव्हा आपण लॅबमध्ये फर्टिलायझेशन करतो स्त्री बीज आणि शुक्राणूचं, तर ऑब्व्हियसली जे चांगले गॅमेट्स आहे तेच आपण घेऊन फर्टिलायझेशन करणार त्याच्यामध्ये.
हम्म
पण काही काही वेळेस थोडीशी क्वालिटी, इनहेरंट क्वालिटी स्त्रीबीजांची किंवा शुक्राणूंची कॉम्प्रोमाइज असते, पण ही क्वालिटी कॉम्प्रोमाइज असली तरी आपल्याला गर्भ हे चांगले भेटू शकतात. आता हे गर्भ ग्रेडिंग करण्यासाठी एक पद्धत असते, गार्डनर्स ग्रेडिंग सिस्टम आहे, त्या हिशोबाने ते ग्रेडिंग केलं जातं.
हम्म
त्यामध्ये त्या सेल्सची साईज बघितली जाते, त्या सेल्सचं डिव्हिजन पॅटर्न बघितला जातो, तो योग्य काळामध्ये तितकेच सेल्स होणं हे पण गरजेचं असतं. दुसऱ्या दिवशी पंचेचाळीस तासापर्यंत तो चार सेल होणं गरजेचं आहे, सिक्स्टी एट आवर्सपर्यंत तो आठ सेल होणं गरजेचं आहे, आणि पाचव्या दिवशी एकशे चौदा किंवा एकशे सोळा आवर्समध्ये तो ब्लास्टोसिस्ट फॉर्म होणं गरजेचं आहे. तर ही टाईमलाईन त्या गर्भानी फॉलो करणं आणि ते सेल्स त्याचे प्रॉपरली डिवाइड होणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण मॉनिटर करून त्याच्यावरनं आपण सिलेक्ट करतो की बाबा हा गर्भ जास्त कॉम्पिटंट आहे आणि गर्भधारणेची क्षमता त्याच्यामध्ये जास्त आहे.
जसं की आपण म्हणतो की थ्री इडियट्समध्ये बघितलं, एकच शुक्राणू पूर्ण झाला आपल्याला बाळ किंवा आई बनवण्यासाठी.
हो.
पुढचं आहे की सर की एम जसं आपण एम्ब्रियो बनवला, गर्भ बनवला, तर हा गर्भ कोणत्या दिवशी स्त्रीच्या गर्भाशयाच्या पिशवीमध्ये टाकला पाहिजे, काय त्याच्या स्टेजेस असतात?
आता जेव्हा नवीन नवीन I V F आलं होतं तेव्हा एम्ब्रिओ ट्रान्सफर जे होतं काही काही दुसऱ्या दिवशी करायचे, मग एक्सटेंडेड कल्चर व्हायला स्टार्ट झालं, काही तिसऱ्या दिवशी करायला लागले.
हम्म
आणि आता खूप सारे ॲडव्हान्समेंट्स आल्या ते, नवीन कमर्शियल मीडियाज आल्या ते, मीडियाची क्वालिटी वा, वा चांगली वाढलेली आहे, आपल्याकडे इक्विपमेंट्स खूप चांगल्या पद्धतीचे आले, जे ॲक्च्युअल गर्भामध्ये जे काही टेम्परेचर, ऑक्सिजन लेवल्स किंवा सी ओ टू लेवल्स किंवा नायट्रोजन लेवल्स जे आपण नॉर्मल स्त्रीच्या गर्भाशयामध्ये असतात अशा तसे इन्क्युबेटर्स आता मार्केटमध्ये आले आहेत.
हम्म
तर आपण ते एक्सटेंडेड कल्चर करून जास्तीत जास्त डे फाईव्ह एम्ब्रिओ ट्रान्सफर करण्याचा प्रयत्न करतो आणि डे फाईव्ह एम्ब्रिओ ट्रान्सफर याच्यामध्ये सक्सेस रेट हा हाय असतो, एम्ब्रिओ सिलेक्शन हा चांगल्या पद्धतीने होतं आणि जास्त टेक होम बेबी रेट किंवा हातामध्ये बाळ येण्याचं चान्सेस त्या केसेसमध्ये जास्त वाढतात.
ओके. जसं की आपण गर्भ हा सोडला, पण काही केसेसमध्ये काय होतं की आत्ता नको, पुढच्या महिन्यात करू, त्याच्या पुढच्या महिन्यात करू, आणि अशा पद्धतीने काही दिवस लोटले जातात. तर गर्भ जर आपण तयार केला तर त्याला किती दिवस आपण फ्रीज करून ठेवू शकतो?
अं, गर्भ जर आपण फ्रीज केला तर पुढचे म्हणजे ॲज पर गव्हर्नमेंट गाईडलाईन्स किंवा ए आर टी रेग्युलेशन्स कमीत कमी दहा वर्ष आपल्याला ते गर्भ फ्रीज ठेवू ठेवू शकतो आपण. जर पुढे ते एक्सटेंड करायचं झालं तर तुम्ही ते एक्सटेंड पण करू शकता. आणि लेटेस्ट वर्ल्ड वाईड जर आपण पाहिलं तर आपल्याला पंचवीस ते अठ्ठावीस वर्ष आधी फ्रीज केलेले गर्भांपासून पण गर्भधारणा झालेल्या आहेत.
हम्म
असे फॉरेनमध्ये ह्या सगळ्या स्टडीज झाल्या ते किंवा त्यांनी गर्भ ट्रान्सफर केले ते फिमेल्समध्ये आणि त्यांना सक्सेस भेटलेला आहे, हेल्दी बेबीज डिलिव्हर झालेले.
जसं सर आता तुम्ही पूर्ण एका मला लॅबमधलं स्ट्रक्चर समजून सांगितलं, मग I V F केल्यानंतर पण I V F fail होतं असं का होतं?
आता I V F हा काय हंड्रेड पर्सेंट उपचार नाहीये. एखाद्या डॉक्टरच्या किंवा एखाद्या एम्ब्रोलॉजिस्टच्या हातामध्ये काय असतं की बाबा तुमचे चांगले गॅमेट्स घेणं, त्यांना फर्टिलाइज करणं, त्या गर्भाला चांगलं एन्व्हायरमेंट देणं, त्याला चांगलं फलित करणं, त्याला चांगलं वाढवणं आणि मग तो गर्भ योग्य ठिकाणी तुमच्या गर्भाशयामध्ये प्रत्यारोपित करणं.
हम्म
आता जेव्हा हा गर्भ तुमच्या गर्भाशयामध्ये आपण प्रत्यारोपित करतो, हा गर्भ तुम पूर्ण तुमच्या गर्भाशयामध्ये फिरतो आणि जिथे त्याला इम्प्लांटेशन साईट भेटेल किंवा जिथे एम्ब्रियो आणि एंडोमेट्रियमचं सेल सिग्नलिंग होईल तिथेच जाऊन तो गर्भ जाऊन रुजणार असतो.
हम्म हम्म
पण काही काही कारणांमुळे कधी कधी इम्प्लांटेशन साईट्स भेटत नसतात किंवा इम्युनॉलॉजिकल फॅक्टर्स असतात पेशंटचे, त्यांची बॉडी तो गर्भ एक्सेप्ट करत नाही, तर एक दहा ते पंधरा टक्के चान्सेस असतात की आपली I V F cycle he fail होऊ शकते.
आता I V F cycle fail झाली तर त्या पेशंटने किंवा त्या कपलने किती वेळा पुन्हा I V F केलं पाहिजे?
I V F करायला अशी काही मर्यादा नाही आहे की एवढेच सायकल केले पाहिजे. अनलेस अँड अंटील तुम्हाला सक्सेस भेटत नाही, तुम्ही I V एफची प्रयत्न करू शकता किंवा ट्रीटमेंट घेऊ शकता. पण प्रत्येक सायकलमध्ये मागची सायकल आपली फेल का झाली आहे याचे कारण समजणं खूप गरजेचं आहे आणि नेक्स्ट येणाऱ्या सायकलमध्ये आपण वेगळं काही करू शकतो आणि मिनिमम अटेम्प्ट्समध्ये पेशंटला कसं काय सक्सेस देऊ शकतो हे आपण त्याच्यावर विचार करण्यासारखं आहे.
हम्म सो सर, तुम्ही म्हटलात की आधी I V F होतं, नंतर इक्सी आलं, इक्सी मध्ये पण आता बऱ्याच टेक्नॉलॉजी बदलत आहेत. पुढे जाऊन तुम्ही म्हटलात की ब्लास्टोसिस असेल आपलं किंवा पी आर पी थेरपी असेल किंवा आपण पुढचं अजून काही आहेत का असे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज की ज्याच्यामुळे I V F success रेटमध्ये फायदा होऊ शकतो?
आता सक्सेस रेट ऑब्व्हियसली आपण जर ॲडव्हान्स ट्रीटमेंट्स यूज केले तर आपला सक्सेस रेट हा पाच पाच दहा दहा टक्के हा वाढतच जाणार आहे, पण शंभर टक्के कधी होणार नाहीये. कारण की शेवटी जेव्हा आपण गर्भ ट्रान्सफर करतो ते आपल्या बॉडीवर त्याचा एक्सेप्टन्स असतं. पण जसं जितके जास्त आपण I V एफचे ॲडव्हान्स ट्रीटमेंट्स तुमच्या एका सायकलमध्ये यूज करणार तितके ते पर्सेंटेज आपल्या सक्सेसचे वाढत जाणार आहे. सपोज मी आता इक्सी केली, तेच मी पाच दिवस गर्भ वाढवला म्हणजे ब्लास्टोसिस कल्चर केलं, गर्भ गोठून ठेवला, मग नेक्स्ट सायकलमध्ये त्या स्त्रीचं गर्भाशयाचं लायनिंग चांगलं केलं आणि मग हे गर्भ मी लेझर असिस्टेड हॅचिंग करून मग ते गर्भाशयामध्ये सोडले तर ऑब्व्हियसली तुमचे एक वीस ते पंचवीस टक्के एक्स्ट्रा चान्सेस वाढण्याची संभावना असते.
मग आता तुम्ही जसं म्हटलात की लेझर असिस्टेड हॅचिंग, मग ह्या ह्याचा उपयोग कसा होतो आणि हे काय नक्की प्रक्रिया आहे?
प्रत्येक स्त्री बीजाला निसर्गाने एक प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग दिलेलं आहे.
हम्म.
आपण नारळ पाहिला असेल, नारळ बाहेरनं टफ असतो, आतमध्ये नरम असतो.
नरम असतो.
तसंच गर्भाला पण एक सुरक्षा कवच दिलेलं आहे आणि जोपर्यंत हा गर्भ ते कवच तोडून बाहेर येत नाही तोपर्यंत तो गर्भाशयाशी इंटरॅक्ट करू शकत नाही. मग जर लॅबमध्येच जर आपण त्या कवच कवचला होल्स केले किंवा त्याला स्लिट फॉर्म केलं तर आपला गर्भ इझिली बाहेर येऊ शकतो आणि गर्भाशी इंटरॅक्ट करून गर्भधारणा ही जास्त चान्सेस वाढू शकतो.
आता सर, अनेक लेडीजमध्ये एक गोष्ट होते की सगळं व्यवस्थित आहे पण गर्भाशयाच्या पिशवीमध्ये प्रॉब्लेम आहे, तर अशा पेशंट्समध्ये तुम्ही कोणत्या एखाद्या ट्रीटमेंटची सल्ला देता का?
हो, तर गर्भाशयाचे पिशवीचे पण बरेचसे प्रॉब्लेम्स असतात. काही स्त्रियांना गर्भाशयामध्ये पॉलिप्स असतात, काही स्त्रियांना फायब्रॉइड्स असतात.
हम्म.
मग काही फायब्रॉइड्स हे आपल्या आत कॅव्हिटीमध्ये इंटेंड होत असतात, काही बाहेरच्या साईडला असतात, काही मोठे असतात, काही छोटे असतात. पण ते फायब्रॉइड्सच्या साईजवर आणि तुमचं गर्भाशयाचं अस्तर कधी कधी लायनिंग तुमची प्रॉपर बनत नसते. मग ह्या सगळ्या गोष्टीला जेव्हा आपल्याला गर्भाशयाचे दोष दिसून येतात तेव्हा आपण फर्टिलिटी एनहान्समेंट प्रोसिजर्स करू शकतो, जसं की लॅप्रोस्कोपी, हिस्ट्रोस्कोपी किंवा पी आर पी थेरपी पण आपण पेशंट्सला देऊ शकतो, जेणेकरून तुमचं लायनिंग प्रॉपर बनेल आणि गर्भाशयामध्ये गर्भ सामावून घेण्याची क्षमताही आपण वाढवू शकतो.
जसं सर आता मी तुमचं हेअर ट्रान्सप्लांटमध्ये किंवा स्किन रिज्युनायझेशनमध्ये आपण पी आर पी थेरपी हा शब्द ऐकलाय, पण आता हा पी आर पी थेरपी आपल्या इन्फर्टिलिटी ट्रीटमेंटमध्ये कसं हेल्प करेल?
पी आर पी बेसिकली काय असतं, स्टेम सेल्स इंजेक्ट करणं.
हम्म.
ठीक आहे. स्टेम सेल्सचा रोल काय असतो, ज्या ठिकाणी आपण ते स्टेम सेल्स टाकू ते तिथल्या सेल्सच्या प्रमाणे सेल्स बनवायला स्टार्ट करतात.
हम्म.
मग I V एफमध्ये पण तसंच असतं. जेव्हा आपल्याला स्त्रीबीजांचा साठा कमी होतो किंवा लिमिटेड नंबर ऑफ स्त्रीबीज असतात किंवा ओव्हेरियन रिस्पॉन्स जेव्हा स्त्रीचा प्रॉपरली येत नसतो, मग ओव्हेरियन पी आर पी करणं रेकमेंडेड असतं.
हम्म.
काही काही स्त्रियांमध्ये गर्भाशयाचं अस्तर हे सात एम एमच्या वर पोचूच शकत नाहीये किंवा खूप पातळ अस्तर बनत असेल तर मग त्या केसमध्ये पण आपण हिस्ट्रोस्कोपिक पी आर पी करून गर्भाशयाचं अस्तर हे चांगलं वाढवू शकतो आणि गर्भधारणेसाठी प्रयत्न करू शकतो.
पी आर पी थेरपी कधी करावी?
गर्भाशयाचं लायनिंग जर प्रॉपर बनत नसेल किंवा सायकल्स मल्टिपल सायकल्स फेल झाले असतील तरी आपण ह्या दोन कंडिशन्समध्ये पी आर पी रेकमेंड करू शकतो. पण जास्त प्रमाणात पी आर पी हे थिन एंडोमेट्रियम अशा पेशंट्सलाच आपण रेकमेंड करतो.
तसं पाहायला गेलं सर तर आपण I V एफची उत्पत्ती म्हणू किंवा I V एफचा एक सुरुवात म्हणू तर पंचवीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी I V एफचं पहिलं बेबी जन्माला आलं, त्यानंतर आजपर्यंत हजारो बेबी, लाखो बेबी जन्माला आले. पण एक एम्ब्रिओलॉजिस्ट म्हणून जेव्हापासून तुम्ही काम करताय तर त्याचा अनुभव सर तुम्ही
आता एम्ब्रिओलॉजिस्ट बनायचं झालं तर आम्ही एक लाईफ क्रिएट करतो लॅबमध्ये. तर ही लाईफ क्रिएट करणं हा जो आनंद आहे हा खूप वेगळा आहे. आता तुम्ही बाकीचे जर गोष्टी बघितल्या किंवा बाकीचं मेडिकल प्रोफेशन बघितलं तर तुम्ही काय करता, आहे त्या ऑर्गनचं किंवा त्याला थोडंसं ऑपरेट करून प्रॉपर करतात, मॉडिफिकेशन्स चालतं.
मॉडिफाय करता,
पण इकडे आमच्या प्रोफेशनमध्ये हा एक जीव निर्माण करणं, जेव्हा हे I V F babies आमच्याकडे येतात तेव्हा आम्हाला एक असा आनंद होतो की बाबा हे आम्ही बनवलेलं आहे, हे आमचं क्रिएशन आहे. आमची ऊर्जा बूस्ट होते, एक नवीन काहीतरी करण्याचा आम्हाला थोडंसं होप्स, जो जोश येतो, होप्स भेटतात आणि एक पॉझिटिव्हिटी येते आपल्यामध्ये.
जोश येतो. ओके तर सर, मला असं वाटायचं की बाळ तयार केलं आणि ते गायनेकोलॉजिस्टकडे दिलं, I V F कन्सल्टंटकडे दिलं की ते झालं. पण आज मला कळालं की बाळ तयार झाल्यानंतर जी ऊर्जा मिळते ती तुमच्यासाठी खूप चांगली आहे.
हो,
आज सर अनेक गोष्टींमुळे अनेक स्त्रियांना आई बनता येत नाहीये, अशांसाठी तुम्ही काही सल्ला देऊ शकता का?
कसं असतं, लग्नाला एक वर्ष होऊन संबंध ठेवून पण जर एखाद्या दाम्पत्याला गर्भधारणा होत नसेल तर सगळ्यात आधी त्यांनी स्वतःचेच उपचार करणं, घरच्या घरी इथे गुगलवर वाचून घरच्या घरी उपचार करणं हे अवॉइड केलं पाहिजे. सगळ्यात आधी तर आपल्याला प्रॉब्लेम काय आहे, आपले सगळे चाचण्या करणं गरजेचं आहे आणि योग्य त्या गायडन्स अंडरच पुढची तुमची ट्रीटमेंट गेली पाहिजे. सपोज एखाद्या दाम्पत्याला गर्भधारणा राहत नाहीये आणि त्याचे आपण रिपोर्ट्स केले, सगळे काही रिपोर्ट्स नॉर्मल आले, तर मग त्याला काय अपेक्षित असतं, फर्स्ट लाईन ऑफ ट्रीटमेंट म्हणजे follicular study plus timely intercourse, एक दोन ते तीन सायकल ते ट्राय करावं.
हम्म.
त्याच्यामध्ये जर सक्सेस भेटला तर उत्तम, जर सक्सेस नाही भेटला तर पुढे मग आपण I U I treatment recommend करतो. As per W H O guidelines दोन ते तीन I U I आपण करू शकतो एखाद्या पेशंटला. त्याच्यामध्ये पण आपल्याला जर सक्सेस नाही भेटली तर इमिडिएटली पुढची ॲडव्हान्स ट्रीटमेंट करणं अपेक्षित असतं. ह्याच्यामध्ये जर आपण प्रॉपर गाईडलाईन्स फॉलो केले तर पेशंटचा टाईम हा कमी वेस्ट होतो आणि लवकरात लवकर पेशंटला रिझल्ट भेटण्याचे चान्सेस वाढतात.
आता सर आज खूप खास दिवस आहे, तो म्हणजे वर्ल्ड एम्ब्रिओलॉजिस्ट डे.
येस,
तर आज नवीन एम्ब्रिओलॉजिस्ट होऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना, मुलांना तुम्ही काय सल्ला द्याल?
एम्ब्रिओलॉजी ही एक पॅशनेट फील्ड आहे आणि अनलेस अँड अंटील तुमच्यामध्ये काही करण्याचं पॅशन आहे, म्हणजे ज्या लोकांमध्ये पॅशन आहे तेच ह्या फील्डमध्ये करू शकतात. कारण की प्रत्येक स्त्रीबीज, प्रत्येक शुक्राणू हा वेगळा असतो आणि तो पुढे जाऊन लॅबमध्ये त्याचा बिहेवियर कसं होतंय, त्याची ग्रोथ कशी होतीये हे आपल्याला प्रेडिक्ट करता येणं पाहिजे. आपण त्यांच्याशी बोललं पाहिजे, टेलिपॅथी सारखं आपण कम्युनिकेट केलं पाहिजे आपल्या स्त्रीबीजांशी, शुक्राणूंशी किंवा त्या गर्भांशी.
हम्म.
आणि मग एक जर आपल्यामध्ये अशी आवड असेल तर मग डेफिनेटली तुम्ही या फील्डमध्ये येऊ शकता. रिसर्चसाठी काही लोकांचा इंटरेस्ट असतो रिसर्चमध्ये, तर त्यांनी पण त्यांच्यासाठी पण एम्ब्रिओलॉजी फील्ड ही खूप छान आहे, कारण की खूप साऱ्या नवीन नवीन गोष्टी ॲडव्हान्समेंट्स होत राहतात ते आणि नवीन नवीन गोष्टी आपल्याला प्रत्येक पेशंटबद्दल बघायला भेटतात. त्यांच्या एग्समध्ये वेगवेगळ्या गोष्टी असतात, जसं की काही डिफेक्टिव्ह एग्ज असतात, काही खूप चांगल्या क्वालिटीचे असतात, पण त्या डिफेक्ट्समध्ये पण त्यांचे पण चांगले गर्भ तयार होतात. परत आम्ही एम्ब्रिओ बायोप्सीज वगैरे करतो, त्याच्यामध्ये पण एक खूप चॅलेंजिंग पार्ट असतो, त्यामध्ये पण जेनेटिक स्टडीज होतात. म्हणजे ही फील्ड खूप मोठी आहे. जर तुम्हाला रिसर्च ओरिएंटेड आणि प्रॉपर सायंटिफिक वर्क करायचं असेल आणि त्यासाठी जर पॅशन असेल तर डेफिनेटली तुम्ही एम्ब्रिओलॉजी फील्ड चूज करू शकता.
सर, आता गुगलवरती अनेक गोष्टी ऐकतोय आम्ही, P G T, P G T, पण कळत नाही नक्की पी जी टी काय आहे.
पी जी टी म्हणजे प्री इम्प्लांटेशन जेनेटिक स्टडीज किंवा pre implantation genetic testing for aneuploidy. आता कसं असतं, करिअर ओरिएंटेड स्त्रियांमध्ये आता लेट मॅरेजेस खूप आपल्याला जास्त प्रमाणात बघायला भेटत आहेत आणि पस्तीशीच्या पुढे आता स्त्रिया फॅमिली हा गर्भधारणेसाठी प्रयत्न करायला स्टार्ट झाले.
हम्म. गर्भधारणेसाठी होत आहेत.
पण अशा केसेसमध्ये काय होतंय, ॲडव्हान्स मॅटर्नल एज ग्रुपमध्ये जे काही गर्भ तयार होतात त्यांच्यामध्ये अनुवंशिक दोष किंवा गुणसूत्रांचे दोष येण्याची संभावना वाढली जाते.
हम्म.
पण जर हे गर्भ आपण जर ट्रान्सफर करायच्या आधी किंवा गर्भधारणा होण्याआधीच जर आपण त्या गर्भाचं जेनेटिक मेकअप किंवा जेनेटिक स्टडी केली तर आपल्याला कळू शकेल की बाबा हा गर्भ हा जेनेटिकली हेल्दी आहे का नाही, आणि तो त्यातनं मग आपण तो जेनेटिकली हेल्दी एम्ब्रियो घेऊन आपण तो गर्भाशयामध्ये ट्रान्सफर करू शकतो. मग ह्या ॲडव्हान्स मॅटर्नल एज ग्रुपमध्ये ज्या स्त्रिया असतात त्यांचं ते ॲबॉर्शन किंवा मिसकॅरेजचा रेट कमी होतो किंवा बाळांमध्ये ॲबनॉर्मॅलिटी येण्याचे चान्सेस हे कमी होतात. तर त्या गोष्टीसाठी आपण पी जी टी ए किंवा P G T S R किंवा काही पेशंट्सला हेरिडिटरी अनुवंशिक आजार असतात, मग त्याच्यामध्ये आपण ते पी जी टी टेस्टिंग करतो.
ओके. एम्ब्रियोनिक फर्टिलिटी सेंटर याच्या अंडर आपण कोणकोणत्या सर्व्हिसेस देतोय आणि आजपर्यंत किती जोडप्यांना आपण या सर्व्हिसेस दिलेल्या आहेत?
Embryonic fertility and I V F centre हे complete one one stop destination for entire fertility treatment आहे. याच्यामध्ये साध्यातली साधी तुमची वीर्य तपासणीपासनं तर मोठ्यातले मोठे उपचार जसं की जेनेटिक टेस्टिंग आपण सगळं वन रूफच्या अंडर करतो आणि सगळ्या गोष्टीसाठी आपल्याकडे एक्सपर्टीज आहेत, क्वालिफाईड डॉक्टर्स आहे, क्वालिफाईड टीम ऑफ एम्ब्रिओलॉजिस्ट आहे, आपले सिस्टर नर्सेस यांना पण आपण प्रॉपरली ट्रेन केलेलं आहे इंजेक्शनसाठी, पेशंट्स कन्सल्टेशनसाठी किंवा पेशंट्सची ओ टी हँडलिंगसाठी.
हम्म.
तर एम्ब्रिओनिक फर्टिलिटीमध्ये आम्ही म्हणजे ऑलमोस्ट एक तेरा ते चौदा हजार पेशंट्सला ट्रीटमेंट दिलेली आहे आणि आपला सक्सेस रेट पण चांगला आहे, जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के आपला सक्सेस रेट आहे. आणि टेक होम बेबी रेट म्हणजेच आपण नुसती गर्भधारणाच करून देत नाही पेशंटला, ते गर्भाचं उद्या हातामध्ये बाळ येणं खूप महत्त्वाचं.
हम्म.
आपला टेक होम बेबी रेट पण अराउंड पन्नास टक्के आहे.
आज अनेक कपल जे आहेत ते वेगवेगळ्या संभ्रमात आहेत, त्यांना ऍक्च्युली कन्फ्युजन खूप जास्त आहे, तर त्यांना इन्फर्टिलिटी बद्दल तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
इन्फर्टिलिटी हा काय आजार नसतो, ही एक कंडिशन आहे आपल्या बॉडीची. तर ही कंडिशन आपण प्रॉपरली डायग्नोज केले तर त्याच्यावर आपण सक्सेस पण मिळवू शकतो. आता इन्फर्टिलिटी न होण्याचे बरेचसे कारणं असतात. एक तर तुमचा डाएट प्रॉपर नसतो, आपली लाईफस्टाईल प्रॉपर नसते, एक्सरसाइज आपण करत नसतो, किंवा आता आजकाल पोल्युशन खूप वाढलेलं आहे, एन्व्हायरमेंटल टॉक्सिन्स खूप वाढलेत आहे. जर ऑक्युपेशनल हॅझार्ड जसं की म्हणतो आपण, जास्त exposure to heat, more exposure to chemicals किंवा रेडिएशन, ह्या सगळ्या एक्सपोजर्समुळं आपली फर्टिलिटी डिक्लाइन होत चाललेली आहे.
हम्म chemical.
तर योग अशा दाम्पत्यांना ज्यांना इन्फर्टिलिटी किंवा फेस करावी लागते किंवा पुढे भविष्यामध्ये फेस न करावी, त्यासाठी मग आपलं एकतर लाईफस्टाईल प्रॉपर ठेवणं, दुसरी गोष्ट फर्टिलिटी प्रिझर्वेशन तुम्ही करू शकता, आणि तिसरी गोष्ट म्हणजे योग्य गायडन्स घेणं. योग्य गायडन्स असेल तर तुम्ही तुमचे ड्रीम्स हे जास्त फास्ट अचीव करू शकता रॅदर दॅन वेस्टिंग टाईम.
Sir, आता पुणे सिटी वाढतीये आणि त्याचबरोबर इन्फर्टिलिटी देखील वाढतीये, तर आपलं फक्त सेंटर पुणे येरवडा या ठिकाणीच आहे का दुसरीकडे कुठे पण आहे?
हो. पुण्यामध्ये आपले दोन सेंटर्स आहे.
हम्म.
एक येरवड्या शास्त्रीनगरला आहे आणि दुसरं सेंटर हे नरे आंबेगावला आहे, एक दादरला पण आहे. हे सगळे तीन सेंटर्स जे आहे हे लेवल टूचे, जिथे ॲक्च्युअल आपण ट्रीटमेंट करतो, आणि एक ओ पी डी सेंटर नारायणगावला आहे. तर आपण ऑलमोस्ट एक पुण्याचं सगळं कवर केलेलं आहे एरिया, जिथे की पेशंटला जास्त ट्रीटमेंट घेण्यासाठी दूर नाही पडावं सेंटर, त्यांच्या कन्व्हिनियन्सच्या अकॉर्डिंग आपण ह्या सगळ्या गोष्टी प्लॅन केलेल्या आहेत.
आज एम्ब्रियोनिक फर्टिलिटी सेंटर जवळपास तेरा चौदा हजारापेक्षा जास्त जोडप्यांना त्यांनी अनेकांच्या लाईफमध्ये आनंद आणलेला आहे आणि त्याचं श्रेय जातं डॉक्टर निखिल गोसावी सरांना. आज या खास दिवशी म्हणजे एम्ब्रियोलॉजिस्ट डे आणि I V F day याच्या दिवशी आपण सरांशी गप्पा मारल्या, सरांचे अनुभव जाणून घेतले आणि सरांकडे ज्या सुविधा मिळतात एम्ब्रियोनिक फर्टिलिटी सेंटरमध्ये त्या जाणून घेतल्या. तर नक्कीच जर कुणाला पुण्यामध्ये अगर पुण्याच्या बाहेर कुणालाही बाळ होत नाहीये ही समस्या असेल तर पहिला सल्ला घ्या, त्याला आपण समुपदेशन म्हणूयात, आणि त्यानंतर पुढच्या गोष्टीचा निर्णय घ्या की आपल्याला नक्की कोणता उपचार करायचा आहे. तर चला बोलूयाच्या या पॉडकास्ट एपिसोडमध्ये आपण या खास दिवशी बोललेलो आहोत निखिल गोसावी सरांशी. Sir, thank you.
Thank you.
तर स्टे ट्यून्ड विथ अस. आपण नक्कीच पुढच्या वेळेस एक वेगळा विषय, वेगळा आशय आणि वेगळ्या व्यक्तीशी बोलणार आहोत की जे त्या फील्डमधले तज्ज्ञ आहेत. आणि त्यासाठी नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Chala Boluya.